नमस्कार सगळ्यांना, कसे आहात सगळे? तर
ऋतू दोघी एक एक घ्या आणि ती बादली, आता ती बादली घ्या हो.
इकडं बारीक करायचं काम चालू होतं. हे आलू आलं लसूण पेस्ट बनवली या.
घासूनच घेऊन आली.
हा, इकडं कांद्याची पेस्ट आहे, इकडं टोमॅटोची पेस्ट आहे. असं सगळं चाललंय इथं मस्तपैकी. इथं असं किचन आहे बघा हे.
आपलं छोटं किचन आहे, लय मोठं नाही.
किचनचा एवढा काय आपल्याला ही नाही.
वापर नाही, फक्त व्हेज काय करायचं म्हणलं ना तर हे किचन वापरायचंय.
हा,
बाहेरच सगळं भाकरी बी मटण ते सगळं चुलीवरच आपल्याला मिळणार आहे. आणू ही हळूच घे.
बाहेर.
हा
तर चला, बाया म्हणजे आल्या तर इथं बरेच जण, कोण कोण आले कसं कसं ते सगळं दाखवते. इकडे ह्या ताई पण आल्या इथं, सुजाता ताई आपल्या. बारीक ही करून घेतलं आणि सगळं रेडी आहे इथं.
हा हा
हा, इकडे ह्या आत्या हे पण आल्या इथं.
ते जेवायला बायका ते त्यांनी करून खाल्लं तसंच राहिले.
आपल्याला बरे भाकरी करायला बाया येत ते.
हा, भाकरी भारी वाटते. ती त्यांनी अजून इथलं आवरलंच नाही किचन.
चला तर बाहेर आता
त्यांचं बाहेरच चाललंय सकाळ.
अंडी कवा आणल्यात?
ती इथंच लागणार आहे, मग ती ट्रेस आणलाय.
होय.
हा,
चला, चहा आलाय, चहा प्यायला चला चला. तिकडे ह्या पण आल्या आहेत. काय म्हणता काकी?
आलोय की उद्घाटनाला.
उद्घाटनाला आलाय ना? लेका लेकाने हॉटेल टाकलं आहे का नाही?
हो.
हा, असं. चला, इकडे ह्या पण आहेत. काय म्हणता मावशी?
काय नाही, आलं बाय बोलावलं पोरांनी हे या उद्घाटनाला म्हणून.
हा मग काय, चला.
हो, केलंय पोरांनी आपलं कौतिकाने जावं म्हणलं बोलावलं.
हा मग काय <laughs> नाही
चला की तिकडं.
आलं हो, चांगलं होईल,
होईल, चांगलं होईल हाय का नाही?
चालव चांगलं
चांगलं चालेल अगं.
हा चालेल. चला की इकडं अण्णा बिन्ना आहे तर इकडं काय म्हणता अण्णा?
काय नाही बाबा, बघतोय तुमची हॉटेलची बैठक व्यवस्था कशी काय कसं ही बघ.
तुमची नाही, तुमचं पण आहे.
अरे आमचं पण आहे, पण तुम्ही सुरू केलंय.
हा नाही नाही नाही, तुम्ही पण मालक तुम्हीच आहे.
हा मग अरे मालक आम्हीच आहे, पण पोरं काय करतात हे मला बघावं लागेल ना.
हा मग त्यासाठी तुम्ही यावं लागेल इथं तुम्हाला रोज.
मग अरे मग आलोय, बैठक व्यवस्था गिऱ्हाईकांची कशी काय कसं हे मी बघतोय ना.
हा बर बर बर, चालतंय.
हा.
चला तर बाहेर. ओ आत्या, चहा आला या, बोलवलंय.
अरे सगळेच मोबाईल घेऊन फिरतात रे बाबा.
सॉरी बघा,
काय डिसलाईक करायचं का आता?
नाही डिसलाईक नाही करायचं. इकडं चहा आला या मस्त मस्त. आता इथं स्टॉप पण करायला येणार तुझ्या.
करू का स्टॉप?
हाय हाय, चहा पितोय आम्ही इथं. कुठे चहा पितोय बघा वरती.
दाखवा.
चला तर मस्तपैकी तुम्हाला सगळं दावतो आपलं कसं नियोजन आहे हॉटेलचं. तर आता इथं मस्तपैकी <laughs> आता चला तर इथं मस्तपैकी शिजायला टाकायचंय आणि इथं पाणी उकळायला टाकले.
इथं सगळा बाजार वगैरे आणलाय आज आणि इथं असं बोकडाची तयारी आणि आपली सगळी पाहुणी वगैरे जमायला लागली. आमचं ही सचिन दाजी आल्यात, इकडं आमचं तुकडा मिस्त्री आल्यात, इकडं पाटील आल्यात. काय म्हणता पाटील?
काय नाही आलोय.
निवांत. इथं सगळी मित्रमंडळी यायला लागली आणि आचार्य आमचं गावालाच आहे इथं. आमचा सूर्या डॉन आहे. ज्ञानेश्वरी कोथिंबीर चिरायला बसले. हाय ज्ञानू, चिव बस, कोथिंबीर चिरायला पटा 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 चिरू लागायचं. आणू दीदी कुठे गेली? आणू दीदी चहा पिती. बर बर, आज तुझा दिवस आहे.
काय तिकडं कोण नाही राहिलं ना किचन मध्ये? नाही ना कोण चहावाले?
हा चला, सगळी मंडळी जमली.
इकडं वहिनी आल्या ते.
कोप टाकाय गेली या तिथं कोपऱ्यात सामान ठेवायची जागा कोपटी टाकाय गेली.
कुठं? इकडे ये. काय कर काय करते तू? इकडे ये, इकडे इकडे. मी कोण आहे?
लावायचं का
मी कोण आहे? मी कोण आहे?
नाही काय? अश्विनी आत्या.
कोण आहे कोण आहे? अश्विनी आत्या आहे वय. आणि तुझं नाव काय आहे? शुभ्रा. कोणाचं नाव आहे?
शुभ्रा अमोल.
<laughs> डुबरा. अमोल जाधव डुबरा. <laughs> अहो इतकी बोलती ना, इतकी बोलती या, फक्त तिचं <laughs> महागच गिरावते नुसतं.
ऐकून घ्यायचं.
नको येऊ टाकून.
मी दिलं टाकून.
सारखं कला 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 करते त्या कोंबडीसारखं. कसं करते? कसं करते?
काला काला म्हण की काला काला.
<laughs> खा जा तर मम्मीने तेवढंच भरावलंय तुला. मम्मीला इडी ना, इडीच आहे ना मम्मी. <laughs> आणि अश्विनी आत्या, अश्विनी आत्या
हो हो.
मीच आहे वय. आणि अश्विनी आत्या आहे का इडी? हाय वय.
हाय हाय सगळी शिवणी आहे का इडी?
आणि शुभ्रा
हो हाय.
हो खो चिव वहिनी.
शिवणी कशी नटली ग, नटली का? हा चला, काय नाही जीजी बाप्पा चल बाहेर.
इकडं भाकरी चालू इथं. अशा इकडं नानी पण आल्यात बरं का आपल्या. नानी हाय का ओळख?
हा हाय की ओळख, ओळखच विसरत.
आल्यात इथं. इकडं भाकरी चालू इथं. अशा चिव वहिनी बाया इथं तवा ही चालू आहे, तिच्या लक्ष ठेवा.
शिव शुभ्राला ध्यान राखा.
इकडं आचारी इकडं पाणी तापायला टाकले आणि इकडं अन्न आहेत आमच्या शितले है ना. कांदा तळतोय अजून.
आता
इकडं मिस्त्री आले तर इथं. काय म्हणतात दत्त ना आचारी?
जोरांनी नको नको झाले या.
धुराने नको झालं होय.
हा.
इकडं हॉटेलचे मालक आहेत. इकडं हे हे पण आले तर इथं गावातले पाटील.
हाय, हॉटेल खरं तेच इकडे जाऊ.
दूर लागतंय ना? हा
हॉटेल खरं तेच डवारा मटण थाळी इकडे जाऊ, इकडे जाऊ, यावं लागतंय.
हा हा
पत्ता सांगतो. बारामतीला कधी बी आला तुम्ही, कुठं बी असून द्या हो दुनियात, तुम्ही समजा बारामतीकडे आला तर काय करायचं माहिती का?
हा
अं, बारामतीत प्याजो कंपनी सगळ्याला माहिती, रिक्षा भारत फोर्स प्याजो कंपनीच्या मध्येच आहे.
हा
होयच ना ना प्याजो कंपनी ना त्याच्या जवळ आहे.
पाऊस आला.
मग तुम्हाला सांगतो, तिथं आला का नाही की सनलँड हॉटेल उचरायचं. सनलँड फेमस हॉटेल आहे.
सनलँड हा फेमस आहे.
आणि खरं तेच आता काही टॉपच होणार आहे विषय.
<laughs>
आता आम्हाला दुसऱ्यांचा पत्ता सांगावा लागतो इथल्या बऱ्याच पियाजो फिजो, पण लोक काय म्हणतील माहिती का परत, खरं तेच हॉटेलची शेजारी, तिथनं पुढे या.
खरं त्याच हॉटेलच्या तिथं. <laughs> हा
शिव्या तुम्ही आणि आपण कॉपी करतोय, कॉपी करणारच, पण अशी तशी नाही, कॉपी टॉपचीच करणार आहे, खतरनाक. असे असू दे, दाव माहोल दाव.
बर. आले ते सगळे बसले इथं, चाललंय बनवायचं. तिकडं आप्पा सोन्या पण आले इथं. काय म्हणता आप्पा?
काय नाही.
<laughs> आप्पा आले ते तिकडे, सोना पण आलाय. आले ते इथं तशी म्हणजे बऱ्यापैकी टाइम आहे अजून. तिकडं बापू काय म्हणता बापू?
काय नाही, आलो या उद्घाटन आहे आज.
हा
या समधीजणी हा.
सांगितलंच नाही तुम्ही, तुम्ही इथं येऊन बसलाय आणि मग म्हणताय या सगळीजण.
नाही सांगितलं मग मला माहिती नाही काय. असू द्या कसं असं.
बर बर. इकडं तात्या पण आले ते, तिकडं आबा आहेत, तिकडं हे पण आबा आहेत.
तुमचं झालं आणि कुणाला सांगायचं मला?
हा
आणि
चोपडे चोपडच.
हा हा बर बर. तिकडे हे पण आहेत, सगळे आले ते असे.
सरपंच आहे लागतो ते बरं आपलं.
तिकडं मावशी आले तर. अयो अयो दाखवू नको. बरं इकडं आहेत, इकडं चालली कोथंबीर. इकडे ह्या वहिनी ही आहेत बसल्यात. काय म्हणते ईश्वरी? अ ईश्वरी, ईश्वरी नाही बोलत. आणि इकडं हे मनूचं वेगळंच चाललंय. मनू, हे मनू,
म्हणून तुला काय म्हणतात?
हा हा. <laughs>